आज विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नसल्याने बँक ऑफ महाराष्ट्र येथे जाऊन अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे राज्य सरकारनं शेतकऱ्यांना कर्ज देण्याच्या सूचना केल्यात मात्र अनेक बँकांमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जाच्या फाईल प्रलंबित आहेत शेतकऱ्यांकडून चिरीमिरी घेण्यासाठी अशी अडवणूक केली जाते असा आरोप देखील अंबादास दानवे यांनी केलाय बँक मॅनेजर फाईल प्रलंबित ठेवून चिरीमिरी घेत आहेत यामुळं शेतकरी आत्महत्या करत आहेत आज मी लीड बँकेत आलोय त्यात सकारात्मक चर्चा झाली आहे आठ दिवसांचा वेळ त्यांना दिलाय आठ दिवसानंतर शिवसेना जिल्ह्यातील बँकेसमोर आंदोलन करेल आणि जेवढ्या फाईल प्रलंबित आहेत तेवढे जोडे बँक मॅनेजरला मारणार आहे अशी संतप्त प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिली आहे शेतकऱ्यांनी कर्जासाठी फाईल प्रस्ताव बँकेत सबमिट केलेले आहे मेजॉरिटीने सरकारने टार्गेट सुद्धा सूचना सुद्धा बँकांना दिलेल्या आहेत पैसा सरकारचा आहे असं असताना बँकेमध्ये फाईल पेंडन्सी हा प्रकार मोठा आहे माझ्या शेजारी एक उदाहरण या मुलाच्या वडिलांनी आत्महत्या केली पिंपळकोट्याच्या चार महिने मॉर्गेज करून घेतली यांची प्रॉपर्टी चार महिन्यांनी एक लाख रुपये मागणी केली नऊ लाख अठरा हजार रुपये कर्ज होतो तर एक लाख रुपये दिले तर कर्ज मंजूर करेल अशा प्रकारचं शिंदे नामक अधिकाऱ्यांनी सांगितलं त्याला तर शोधतोय आम्ही पोलिसांना त्याला वाचवायचं तर वाचवा पण त्याला सोडणार नाही मी तुमच्या कॅमेरावर सांगतो परंतु अशा पद्धतीनं फाईल पेंडन्सी म्हणजे भ्रष्टाचार आहे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो इथे मी लीड बँकेत झालेलो आहे फाईल पेंडन्सी म्हणजे तुझं कर्ज मंजूर करतो काहीतरी चिरिमिरी दे पाच हजार दे दहा हजार दे पंधरा हजार दे तर कर्ज मंजूर करतो अशा प्रकारे मुळे फाईल कारण मॅनेजरच्या घरून पैसे जात नाही हे सरकारचा पैसा आहे आणि हे मंजूर केलं पाहिजे नाही मंजूर करता एक मिनिटात फाईल रिजेक्ट करा ना तुम्ही शेतकऱ्याची ठेवता कशाला पेंडिंग मग तो आशेवर राहतो ही ह्या फायल बँकेतून रिजेक्ट झालं तर दुसऱ्या बँकेत प्रपोजल देईल नाही तर अन्य काही आहे त्याला सावकाराची धारक आहे आत्महत्या त्याच्या पाचवीला पोचलेली परंतु बँकेच्या मॅनेजरची ही एक काम करण्याची अशी प्रकारची सिस्टीम आहे प्रकरण आल्यानंतर मी सगळ्या मॅनेजरला नाही बोलत परंतु मेजॉरिटी मॅनेजर अशा पद्धतीने वागतात पैसे दिल्याशिवाय चिरमिरी दिल्याशिवाय कर्ज मंजूर होत नाही आणि याला जबाबदार मी अग्रणी बँकेकडे आलेलो कारण जबाबदारी अग्रणी बँकेची आहे मला त्याने सुव्यवस्थितपणे सगळ्या विषयाला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि म्हणून मी सुद्धा एक आठवड्याची मुदत त्यांना दिलेली एक आठवड्यानंतर या जिल्ह्यातल्या सगळ्या बँका जिथं जिथं शेतकऱ्याचे प्रस्ताव आहे शिवसेनेचं एक चांगल्या पद्धतीचं शिष्टमंडळ जाईल जेवढ्या फाईल मंजूर झाल्या त्या ओके जेवढ्या नाम किंवा बाजूला पेंडण्याचं तेवढेच वर त्या मॅनेजरला मारायचं अशा प्रकारचं आंदोलन आम्ही करणार काय व्हायचं ते होऊन जाऊ द्या टीका व्हायची होऊन जाऊ द्या पण शेतकऱ्यासाठी हे पावलं आम्हाला उचलावं लागेल